ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचा विशिष्ट रंग, वस्तू आणि फुलाशी संबंध असतो. एखाद्या व्यक्तीला जीवनात संबंधित ग्रहाचे बल वाढवायचे असेल किंवा त्या ग्रहाचे नकारात्मक परिणाम कमी करायचे असतील तर त्या ग्रहाशी संबंधित फूल पूजेमध्ये अर्पण करावे. फुलाचा सुगंध, रंग आणि पवित्रता ग्रहाची सकारात्मक ऊर्जा वाढवते आणि ग्रह प्रसन्न होतो. हा उपाय सोपा आणि प्रभावी मानला जातो. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या ग्रहाला कोणते फूल अर्पण करावे आणि त्याचे काय लाभ मिळतात. सूर्यग्रह. सूर्यदेवाला जास्वंद आणि लाल कव्हेर अर्पण करावे. जास्वंदीचे फूल आत्मविश्वास, मानसन्मान आणि तेज वाढवते. हे फूल अर्पण केल्याने सरकारी कामे किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संबंधित कार्यात यश मिळते. डोळे आणि हृदयाशी संबंधित समस्यांमध्ये याचा लाभ होतो. तसेच समाजातील प्रतिष्ठा वाढवते. चंद्रग्रह. चंद्रदेवाला पांढरे कमळ, चमेली आणि पांढरा गुलाब अर्पण करावा. चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. त्यामुळे पांढरी शांत फुलं अर्पण केल्याने मनाची चंचलता आणि अस्वस्थता दूर होते. मानसिक शांती मिळते. अनिद्रेचा त्रास कमी होतो. तसेच कल्पनाशक्ती वाढते. मंगळ ग्रह. मंगळ ग्रहासाठी लाल गुलाब आणि लालसर रंगाचे झेंडूचे फूल अर्पण करावे. मंगळ हा साहस आणि ऊर्जेचा ग्रह आहे. लाल फूल अर्पण केल्याने आत्मविश्वास आणि धैर्य वाढते. त्यामुळे तुम्ही आव्हानांना धैर्याने सामोरे जाऊ शकता. तुम्हाला रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी हा उपाय उत्तम आहे. तसेच मालमत्तेशी संबंधित कामात या उपायामुळे फायदा होतो. बुध ग्रह. बुध ग्रहाला पिवळा झेंडू, अपराजिता किंवा हिरव्या अथवा पिवळ्या रंगाची लहान फुलं अर्पण करावीत. बुध हा बुद्धी आणि वाणीचा कारक ग्रह आहे. पिवळसर रंगाची फुले अर्पण केल्यामुळे संबंधित व्यक्तीची बुद्धी आणि स्मरणशक्ती तीव्र होते. व्यापार, लेखन, शिक्षण आणि संवादाशी संबंधित क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष लाभ होतो. बोलण्याची कला सुधारते आणि व्यवसायात उत्तम यश मिळते. गुरुग्रह. गुरु किंवा बृहस्पती ग्रहाला पिवळी कणेर, पिवळा गुलाब, झेंडू अर्पण करावा. गुरु हा ज्ञान, भाग्य आणि धर्माचा कारक ग्रह मानला जातो. पिवळी फुलं अर्पण केल्याने भाग्य उजळते, उच्च शिक्षणात यश मिळते आणि जीवनात समृद्धी येते. विवाहात समस्या येत असेल किंवा संतती सुखासाठी हा उपाय उपयुक्त आहे. शुक्रग्रह. शुक्रग्रहासाठी पांढरा गुलाब, लिली आणि चमेलीची फुले अर्पण करावीत. शुक्र हा प्रेम, सौंदर्य आणि भौतिक सुखाचा ग्रह आहे. सुगंधी पांढरी फुलं अर्पण केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते. जीवनात प्रेम, सौंदर्य आणि कलात्मकता वाढते. तसेच सर्व प्रकारच्या भौतिक सुखांची प्राप्ती होते. शनिग्रह. शनिग्रहासाठी शमीची फुलं आणि निळी अपराजिता अर्पण करावी. शनी हा कर्म आणि न्यायाचा ग्रह आहे. निळी फुलं अर्पण केल्याने शनीची साडेसाती, ढय्या आणि महादशेचे नकारात्मक परिणाम कमी होतात. मेहनतीचे योग्य फळ मिळते. नोकरी आणि व्यवसायात स्थिरता येते आणि तुम्हाला जीवनात योग्य न्याय मिळतो.
राहू आणि केतू. राहू आणि केतू या छायाग्रहांना दुर्वा आणि संमिश्र रंगाची फुलं अर्पण करावीत. हे ग्रह भ्रम आणि अचानक घडणाऱ्या घटनांचे कारक मानले जातात. गणपतीला दुर्वा अर्पण केल्याने राहू केतूचे वाईट प्रभाव शांत होतात. अचानक येणाऱ्या अडचणी कमी होतात, भ्रम दूर होतो आणि जीवनात स्थिरता येते. तुम्ही ग्रहाची कृपादृष्टी प्राप्त करण्यासाठी नक्की ग्रहानुसार विशिष्ट फुले नक्की अर्पण करा. जीवनातील समस्या कमी होऊन सुख समाधानाचा लाभ नक्की होईल.